आठवीला असताना माझे वडील एका रोडवरती पडले. नेहमीच पिणारा माणूस, कोणीही त्यांना उचललं नाही आणि उन्हाचा तडाखा त्यांना पडले. नेहमीच माणूस पडणारा, काय एवढं लक्ष दिलं आणि त्यांना तिथेच प्राण गमावा लागला.
अरे बापरे.
मी आठवीला असताना मग मला एक माणूस सांगितलं, अरे बाबा असं असं झालं आहे. मी आपला दप्तर शाळेतून उचलला आणि तसंच रडत रडत ते त्यांच्या मैत होतं तिथं पडलेलं आणि मी ते दप्तर तिथेच टाकला आणि मैतावर रडायला लागलो. पण त्या मै मैतावरती रडत असताना ते मी दृश्य आठवत होतो की बाबा ह्याच्या पुढे ही आमच्यावरती वेळ आली, पण पुढे कोणावर येऊ नये म्हणून मी ठरवलेलं जे काही स्वप्न होतं.